भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे असंतोषाचे जनक म्हणून गौरवले गेलेले महान नेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज 104वी पुण्यतिथी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी घोषणा देत भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांनी लोकचळवळ उभारली आणि कठोर तुरुंगवासही भोगला. पुण्यतिथीनिमित्त लोकमान्य टिळकांच्या कार्याला देऊयात हा उजाळा.
भारतीय जनतेत स्वराज्याची जाणीव निर्माण करणारे तसंच स्वराज्य मिळवण्यासाठी सिंहगर्जना करून समाजाला प्रेरित करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. बाळ ते लोकमान्य हा त्यांचा प्रवास प्रेरणा देणारा. लोकमान्यांनी 1880 साली विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकरांबरोबर सुरू केलेलं न्यू इंग्लिश स्कूल, आर्यभूषण नावानं सुरू केलेला छापखाना, मराठी केसरी आणि इंग्रजी मराठासारख्या वृत्तपत्रांची सुरुवात, डेक्कन एज्युकेशन सोसायटी आणि फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना या सगळ्या घटनांमुळे अवघा महाराष्ट्र घडत गेला. पत्रकार टिळक ही भूमिकाही खूपच महत्त्वाची. केसरी आणि मराठातून त्यांनी केलेलं लेखन स्फूर्तिदायी आणि दिशादर्शक असे. त्यांचे अग्रलेख जनसामान्यांना सामाजिक आणि राजकीय परिस्थितीबाबत सजग करत असत. त्यांच्या अग्रलेखांमुळे महाराष्ट्र खडबडून जागा झाला. लेखनाप्रमाणेच लोकमान्यांचं वक्तृत्वही धारदार होतं. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध समाजाला एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यात जागृती करण्यासाठी लोकमान्यांनी श्री गणेशा केला सार्वजनिक शिवजयंती आणि गणेशोत्सवाचा. वंगभंग चळवळीतही लोकमान्यांचा सहभाग महत्त्वाचा. स्वदेशी, स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार या चतुसूत्रीच्या सहाय्यानं ब्रिटिश विरोधी वातावरण निर्माण करणारे भारतीय असंतोषाचे जनक असलेले लोकमान्य टिळक. ॲनी बेझंट समवेत केलेली होमरूल लीग चळवळ, ब्रह्मदेशातील मंडाले तुरुंगात अतिशय प्रतिकूल हवामानात 6 वर्षांची भोगलेली शिक्षा आणि त्याच काळात लिहिलेला गीता रहस्य हा ग्रंथ आणि त्यानंतरच्याही काळातली ग्रंथ निर्मिती तसंच कालगणना पंचांग या क्षेत्रात केलेली कामगिरी या अशा सगळ्या गोष्टींमुळे लोकमान्यांची प्रतिमा उजळत गेली. व्यासंग ही ज्यांची विश्रांती होती आणि गीतेचं आचरण ही ज्यांची प्रवृत्ती होती, अशा लोकमान्य टिळकांना ही आदरांजली.